व्हिडिओची सुरुवात दोन छोट्या किस्स्यांनी करतो. चुका कशा टाळल्या पाहिजे. लिक्विफ्लोचा पेन तुम्ही नॉर्मली गोल काळे करण्यासाठी नेता. तो जर पेन तुम्ही म्हटलात नाही नवीन नवीन कोरा कोरा पेन वापरू, तिथे गोल काळा करायला अडचण जाईल तुम्हाला, कारण त्याची तुम्ही नीप काढली की असा पुढे एक पांढरा कलरचा असा छोटासा एक डॉट येतो. त्यानंतर पेन गिरवायला सुरुवात कराल तर गोल काळा करायला जरा वेळ लागेल. 60 मिनिटात 100 प्रश्न सोडवायचे, गोल काळा करायला जर वेळ लागला तर तो वेळ तिथे भरून काढावा लागेल. मग जर तोच सेलो लिक्विफ्लोचा पेन मी 2-3 दिवस आधी घेऊन ठेवला, त्याला गिरवून ठेवलं, तयार करून ठेवलं त्याला, की आता भाऊला लावलं की तिथे गोल काळा लगेच होणार आहे, मग माझा वेळ वाचणार नाही का? किस्सा क्रमांक 1. किस्सा क्रमांक 2, माझी एक विद्यार्थिनी मुंबईला असते. परीक्षेच्या दिवशी तिथं शेजारी शेजारी बेंच, एका मुलीने सांगितलं, ताई मी घरी घड्याळ विसरले, तुझं घड्याळ मध्यभागी ठेवते का? तिनं पण आपलं मध्ये घड्याळ ठेवलं. 45 मिनिटं झाल्यानंतरच तिला कळलं, अरे 45 मिनिटं होऊन गेले, शेवटचे 15 मिनिटं उरले, गोल काळे करायचेच राहिले आणि प्रश्न पण बाकी उरले. परीक्षा केंद्रात काही मेजर चुका आहेत ज्या जर तुम्ही टाळल्या तर तुमचा फायदा होऊ शकतो. त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे, चला त्याविषयी बोलूया. मी Saurabh Sonawane आणि मी फिजिक्सवालावरती शिकवतो. माझ्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन सर्वात शेवटी देतो. आता माझा सगळ्यात तुम्हाला पहिला प्रश्न की तुम्ही 11 ते 12 रोज सराव करताय ना, हा सराव खूप जास्त गरजेचा आहे. जो सराव करणार आहे तो टिकणार आहे या स्पर्धेमध्ये. काय आहे हा सराव? बघा, खूप इझी आहे. एक्झाम हॉल तिकीटवरती तुम्हाला इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेलं आहे 1.5 तास आधी पोहोचा. 11 ते 12चा जर पेपर असेल तर तुम्हाला साधारण 9 वाजता हॉल सेंटरला तिथे पोहोचणं गरजेचं आहे. त्याचा अर्थ तुम्ही कुठेही राहत असाल, खबरदारीची बाब, 7 वाजता तुम्ही घरातनं निघाल. मुंबईला जे राहतात त्यांना अजून आधी निघायचं. 7 ते 12 हा सगळा एक मोठा प्रवास आहे. त्यात 11 ते 12 हे तुमच्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा कालखंड, ही प्रिलिम्स. त्याच्यातनं डोकं बाहेर काढून तुम्हाला पुढे जायचं. स्वतःला असं ट्रेन करा की तुम्हाला अगदी 7 वाजल्यापासून ते 12 वाजलेपर्यंत वॉशरूमला जाण्याची आणि प्यायला पाण्याची गरज नाही पडली पाहिजे. नीट लक्षात घ्या की हे 60 मिनिटं तुमचं जीवन बदलू शकतात. त्यात वाचवलेला प्रत्येक क्षण हा तुमच्या कामाचा आहे. बाटलीतनं पाणी प्यायला जाल, 1 मिनिटं वाया घालवणार आहे तिथं, त्या 1 मिनिटामध्ये किमान 2 प्रश्न सोडवू शकला असतात. तुम्हाला 60 मिनिटांमध्ये तुमचं टार्गेट आहे की तुम्हाला 100 क्वेश्चन्स पर्यंत जायचंय. त्यासाठी तुमचा वेळ कसा वाचेल याकडे मित्रांनो लक्ष द्या. त्यासाठी सराव खूप गरजेचा आहे. मी माझा व्हिडिओ कधी बघत असाल तर ही सवय लावा स्वतःला, 7 ते 12 माझं कॉन्सन्ट्रेशन सगळ्यात जास्त लेवलवरती असलं पाहिजे. नेक्स्ट, OMR. तिला हाताळणं खूप जास्त गरजेचं आहे मित्रांनो.
OMR तुम्हाला मिळतीये, तुम्हाला इथं नेम ऑफ the examination लिहायचं, त्यात गडबड होता कामा नये. तुमची गडबड ही OMR चेकच होणार नाहीये. रोल नंबर व्यवस्थित टाका, त्या रोल नंबरची सवय लावा. तो रोल नंबर समजा आता 1 2 3 4 9 8 असा असेल तर स्वतःला सवय लावून घ्या की 1ला बरोबर मी 1चा गोल काळा करतोय, 2ला मी 2चा गोल काळा करतोय, 3ला 3चा करतोय, 9ला बरोबर मी 9चा गोल काळा करतोय. गडबड होता कामा नये. आता 9ला मी 8चा गोल काळा केला, इथे पुसू शकतोय, तिथे पुसू नाही शकत आहे. अख्खा पेपर टेन्शन मध्ये जाईल. काही कार्यकर्ते सोबत ब्लेड बीड घेऊन जातात ते काढायला, ते नाही चालणार आहे, गडबड होऊन जाईल तिथे. OMR फाटली तर किती महागात पडेल. हे सगळ्या गोष्टींची सवय लावा. बुकलेट नंबर मला तिथे टाकायचा आहे, माझ्याकडे क्वेश्चन पेपर बुकलेट संच तो कोणता आलेला आहे ABCD, तो इथे टाकायचा आहे. तो इथे बरोबर टाकला नाही तर पुढे गडबड होणार आहे. काही कार्यकर्ते हातात येण्याच्या आधीच तिथे टाकून मोकळे होतात, याचा ए माझा बी, अरे तिकडनं सुरुवात केली तर तुला काय होईल, थांब जरा हातात पडू दे मग टाक. सब्जेक्टचा कोड हॉल तिकीटवरती दिला तो तिथं टाकायचा आहे तुम्हाला. याच्यात गडबड करू नका, याच्यात केलेली गडबड सगळं तुमची एवढी वर्षभराची मेहनत पाण्यात घालणार आहे. गडबड करू नका, शांततेत या गोष्टी अटेम्प्ट करा. OMR attempt करत असताना आधी कसं व्हायचं माहिती आहे का, करेक्ट मेथडॉलॉजी आहे. 1 पूर्ण गोल काळा केला, 2 पूर्ण गोल, 3. गडबड काय आहे, ही गडबड आहे. 2 गोल काळे केले, आधी निगेटिव्ह नव्हते होत, आता हे निगेटिव्ह होणार आहे. त्यामुळे 2-2 गोल काळे करून येऊ नका, कार्यक्रम लागेल. नापास होणाऱ्यांमध्ये 0.50 न नापास झाला, 1 न नापास झाला, 0.25 न नापास झाला, असं यांचीच संख्या सगळ्यात जास्त आहे. स्वतःला कोसण्यात का उपयोगच नाही जर आपण अशी सिली मिस्टेक केलेली असेल. त्यामुळे या सिली मिस्टेक्स टाळा, त्या आत्ताच टाळू शकता तुम्ही, तिथं जाऊन नाही टाळू शकत आहे. आपल्याला वेळ कमी मिळणार आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन 2 तासात सोडवायचे होते. इथे कंबाईन पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला 100 प्रश्न आहे, पण वेळ त्याच्यासाठी एकच तास मिळतोय ना, त्याचं काय, रेस अगेन्स्ट टाइम आहे हा. नेक्स्ट, इन्स्ट्रक्शन केअरफुली वाचा. तिथे पण तुम्हाला ज्या काही इन्स्ट्रक्शन दिल्या गेलेल्या आहेत तिथे जायच्या, तिथे बसायच्या, इन्स्ट्रक्शन केअरफुली फॉलो करा. कोणाला डोकं लावू नका तिथे, फक्त पेपरच्या नाहीत, आधीच्या पण इन्स्ट्रक्शन केअरफुली फॉलो करा, डोकं लावू नका तिथं कोणाशी. मी झालोच अधिकारी, परीक्षा द्यायला आलो म्हणून लावलं तिथं जर डोकं एखाद्याशी, बाहेर हाकलतील तर सरळ सरळ. एखाद्याने इगोवरती घेतलं ना, तुमचं अवघड होऊन जाईल. पण खूप मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळं परीक्षेच्या आधी तुम्हाला 2 गालफडीत कोणी मारल्या, चेहरा लक्षात ठेवा.
नंतर काय करायचं ते करू. आत्ता पेपरला जायचं, आत्ता वर्षभर इन्व्हेस्ट केलेलं आहे मला, त्याच्याकडे मी लक्ष देईल. आत्ता मला काही नाही करायचं. दोन गालफडीत मारल्या, शिव्या खाल्ल्या, काही बिघडत नाहीये. नंतर बघू परीक्षा झाल्यावरती काय करायचं ते. आत्ता परीक्षेकडे फोकस करा. इन्स्ट्रक्शन केअरफुली फॉलो करा. तुम्हाला तिथे एक्झाम हॉल सेंटरमध्ये पण काय ज्या काही इन्स्ट्रक्शन दिल्या जातील तिथे पोहोचल्यानंतर त्या प्रॉपर तुम्ही सगळ्यांनी फॉलो करा. व्हिडिओ अजून संपलेला नाहीये. मी फिजिक्सवालावरती शिकवतो. माझे फ्री क्लासेसचे नोटिफिकेशन तुम्हाला हवे असतील तर हा माझा मोबाईल नंबर आहे 8149610280. मला व्हॉट्सॲपवरती तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट पाठवा, मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टला ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तर सगळ्यांनी फायदा घ्या. नेक्स्ट, परीक्षा केंद्रात वेळेवरती जा. आपला एक मुंबईचा विद्यार्थी आहे, सीसॅटच्या पेपरला सांगितलेल्या वेळेच्या 5 मिनिटं लेट गेला, हाकलून दिलं त्याला सर्व सर्व. तिथे बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल कॅटेगरी आहे, हाकलून देतील तुम्हाला, नाही उभं करणार. वेळा पाळा, वेळेवरती तिथं जा, गडबड करू नका. सगळं व्यवस्थित चेक करून घ्या हॉल तिकीट. आम्ही एक उदाहरण दिलेलं होतं की परीक्षेचं ठिकाण हे नाशिकला सिडको भागामध्येच एका साईडला KBH आहे पवननगरला आणि एका साईडला चावतानगरला LVH आहे. अंतर कमी आहे, पण हिरे शाळा सांगाल आणि रिक्षावाल्यानं चुकीच्या ठिकाणी सोडलं तर कार्यक्रम लागला म्हणून तुमचं समजायचं. वेळ नसेल तर मग वेळ जाणार आणि मग ती परत मेंटॅलिटी सगळी खराब होणार. एक दिवस आधीच रेकी करून घ्या की माझं माझं परीक्षेचं सेंटर कुठलं आहे, काय आहे, हेच आहे ना ते, व्यवस्थित रेकी करून घ्या, गडबड होता कामा नये. नेक्स्ट, हॉल तिकीटच्या 2 प्रिंट घ्या, दोन्ही प्रिंट वेगवेगळ्या जागी ठेवा. ठीक आहे. खूप कमी साहित्य तुम्हाला न्यायचं आहे परीक्षा हॉलमध्ये, त्याच्यावरचा वेगळा व्हिडिओ बनवेल. आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, मी परीक्षेच्या 2 दिवस आधी तो व्हिडिओ बनवणार आहे. किमान 1.5 तास आधी पोचायचं याच्याबद्दल ऑलरेडी बोललो. Aadhaar, PAN, passport, driving licence याच्यातलं काहीतरी एक ओरिजिनल तुम्हाला न्यायचं आहे. आपल्या ज्या ताई लोक आहेत ज्यांचं लग्नानंतर नाव चेंज झालेलं आहे, तर ते कोणतं नाव तुम्ही दिलेलं आहे आणि त्याचं कोणतं आधार पॅन तुमच्याकडे आहे ते नीट आत्ताच एकदा बघून घ्या, गडबड होता कामा नये. काळ्या शाईचा बॉल पॉईंट पेन सांगितलं होतं मी तुम्हाला आधीच किस्सा. आत्ताच 2 पेन सेलो लिक्विड फ्लोचे तयार करून ठेवा, ते काळ्या शाईचेच असले पाहिजे. आत्ता तयार करून ठेवा, घासून घुसून रेडी ठेवा. 2 कोणाला देऊ नका. जो कार्यकर्ता तिथं पेन आणि घड्याळ घेऊन नाही आलेला आहे ना, तो तिथं येण्याच्याच लायकीचा नाहीये. हे विसरलं ते विसरलं ते विसरलं. आपल्याला नो डाऊट तिथं सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाऊन लोकांसाठी कामं करायचे आहेत, पण त्यासाठी आपल्याला आधी तिथं जावं लागेल.
तुमच्या घरी जर गॅस बंद असला, चूल जळली नाही तर कोणी जळवायला येणार नाहीये, लक्षात ठेवा. आधी स्वतःच बघा, पास व्हा, त्याच्यानंतर तुम्ही कल्याणकारी राज्याच्या संकल्पनेसाठी लागा. MPSCचे प्रश्न जास्त वाचण्याची गरज नाही, उलट जेवढा प्रश्न मोठा तेवढा प्रश्न सोपा. ऑप्शन 1, ऑप्शन 2, ऑप्शन 3 हे दिल्यानंतर खाली A B C D असते. माझे लेक्चर काही फॉलो करा, त्याच्यातच तुम्हाला कळेल की एक इलिमिनेट झाला, एक 3 ठिकाणी असतो, हा इलिमिनेट, हा इलिमिनेट, हा इलिमिनेट. माझं हे उत्तर आलं. एवढा मोठा प्रश्न वाचत बसू नका, SOP follow करा, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. माझे फ्री क्लासेस व्यवस्थित बघा, खाली टेलिग्रामला तुम्हाला लिंक भेटेल, ते SOP तुम्हाला त्याच्यातनं कळेल, तिला व्यवस्थित फॉलो करा. नेक्स्ट, सक्सेसचा एक महत्वाचा मंत्र आहे, I must begin revision, I must begin revision, I must begin revision. आता फक्त तुम्हाला रिव्हिजनच वाचवू शकते, वेगळं काही वाचू नका, रिव्हिजनकडे लक्ष द्या. देव तुमचं भलं करो. तुम्हा सगळ्यांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. स्टे ट्यून, आपलं जे चॅनल आहे त्याला फॉलो करून घ्या सगळ्यांनी, सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. तुम्हाला सगळ्यांना मी 2 दिवस आधी परीक्षा केंद्रामध्ये काय काय न्यायचं आहे त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचवेन. तुम्हाला सगळ्यांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.